नमस्कार मंडळी, क koknatla या यूट्यूब यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. बघा माझ्यासोबत आज आहे, आज बंटी नाही तर माझ्यासोबत आज हब्बू आहे. हब्बू म्हणजे समर. तर आम्ही चाललो आहे आज, बंटी हब्बू कुठे चाललो आपण?
मधमाशीचं पोळं काढायला.
मधमाशीचा पोळा काढायला. तीन मधमाशीचे पोळे आहे जिथे जवळ आमच्या घराच्या आजूबाजूला. तर आम्ही दादा, मी, भाई, हब्बू आणि बंटी चाललो आहे मधमाशीचे पोळे काढायला. तर त्यामध्ये आपल्याला किती मध भेटतो बघूया आणि कशी कशी त्या मधाची प्रो प्रोसेस आहे काढण्याची ती दादा सुधीर दादा आपल्याला दाखवणार आहे. तर आमच्या घराच्या आजूबाजूलाच आहे, जास्त लांब नाही आहे, म्हणजे जवळजवळ बघा इथेच आहे. इथं तीन मधाचे पोळे आहेत, ते काढायला चालू आहे. आणि आमच्या बबीताई आहे ना, you for उपदेश उपदेशश्री यांचं जे यूट्यूब चॅनल आहे ना, त्यांचं हे घर आहे. हे बघा तुम्हाला दाखवतो, हे त्यांचं घर आहे. आणि त्यांच्या घराजवळसुद्धा एक हे चिंचेचं झाड आहे ना, त्या चिंचेच्या झाडाचं सुद्धा मधाचे पोळं आहे असं बोलत आहेत. एक मिनिट शोधूया पुढे. हे बंटी कुठे आहे? हां हे बघा, इथे सुद्धा एक मधाचं पोळं तुम्हाला दाखवतो. हे बघा, झूम करून दाखवतो तुम्हाला. हे बघा, इथं इथं मधाचं पोळं आहे, हे बघा.
गोला करा ह्याचा पेंड्याचा लावा.
तर मित्रांनो पहिला आम्ही हा बोललो तुम्हाला मगाशी बोलल्याप्रमाणे उपदेश यांच्या घर घरापासला जो आपण मधमाशीचा पोळा आहे तो काढणार आहे पहिला आपण.
ए तुला भाकरी आण.
तर टेरेसवरती दादा, बंटी आणि हब्बू आणि तिघेजण चाललेत. आता बघूया.
यांना टोप द्या टोप.
आणि हे बघा मित्रांनो, इथे मधमाशीचा पोळा काढण्याचा प्रयत्न चालू आहे.
हो ते वरती
सुधीर दादा, दादा पहिलाच प्रयत्न आहे ना तुझा मधमाशीचा पोळा काढायचा?
खाली पडेल ना अण्णा.
हा पहिलं काढायचं रे,
पहिला काढायचाच, पहिला काढायचा बोलतोय.
पण कसं काढायचा?
आणि मित्रांनो बघा, ए पटकन पड दादा चल. आणि पटकन दादाने बघा हलवलेला आहे तिथे मधमाशीचा पोळा. माशा सगळ्या उठलेल्या आहेत,
काय नाही करणार काय
यांना टोप धर ना खालती रे.
माशा सगळ्या उठल्या आहेत मधमाशीच्या.
देऊ.
कोणती घेतलीस?
घेतले सगळं
आणि माशा सगळ्या उठल्या, सगळ्या घरभर माशा झाल्या, इकडे अंगणभर सगळ्या माशा झालेल्या आहेत. हा बघा बंटी, बंटीला चावली वाटते एक. नाही चावणार नाही,
अरे एकदम फिट बसलाय त्याच्यात.
काय होतं?
हॅलो हॅलो,
जोरात जोरात जरा वायच.
नाही हात पाहिजे
आता काय जाणार होतं.
आता झाला त्याला. तुला चावली
बंटीला चावलेली आहे.
गावाला खावी.
आणि पहिला मधमाशीचा पोळा हा आणि पहिला मधमाशीचा पोळा हा टाक तू पण ठीक आहे आबू घे. पहिला मधमाशीचा पोळा हा दादा हाताने काढलाय बघा. आयुष्यच नाही, हाय बरोबर आहे.
ऐकू
या
अरे आला आणि पहिला मधमाशीचा पोळा आलेला आहे. दादा सक्सेसफुली काढलेला आहे, एकही माशी न चावता. हे बघा मासे किती आहेत बघा. हा खूप मध आहे, खूप मध आहे. हे बघा मित्रांनो,
हे
हे बघा दादाने मस्त मधमाशीचा पोळा काढलाय बघा. हे दाखव
चला खायला या.
हे मध आहे.
मध आहे बघा मित्रांनो, हे बघा किती मध आहे बघा. वाव,
हा बा अण्णा
हा आता हे बघ, तिकडे तिकडे घ्या.
हे हे
खाऊ
कचरा कचरा आहे बघ.
हे बघा.
खायचं काय? हाय हाय.
काढा काढा.
आणि थांब थांब थांब, बाहेर नका करू. आणि मित्रांनो बघा ही ही ओरिजिनल मध्ये आहे बघा.
ए व्यवस्थित काढ.
अरे खाऊ नको आधी काढा.
अरे काढा ना.
बघा मित्रांनो मधमाशीचा पोळा मस्त निघालेला आहे.
वाजवून
काढ आता.
जा माशी, जा एक पण माशी नाही चावली.
नाही चालली.
हा, मस्त बोकरा बिकरा
मला चावली.
म्हणजे आता सक्सेस झालेला आहे.
घेऊन अजून दोन काढायचे दादा.
कुठे दाखवा.
मी ते दाखवतो चला.
बघा, मध बघा मस्त मध आहे.
हा संभाजी
संभाजी बाबाची
ती काठी घ्या कमेल.
बाबांच्या इथला काढूया. तिथलं दोन्ही पण काढा. तिथे दूर लावा खालती.
हम्म, हे घ्या.
पकड ठेवा, कोण भाजी खाणार असेल त्याला
आणि ही हिला हिला पकड बोलतात, ही पकड आहे.
नाही अण्णा मध आहे त्याच्यात तू तिकडचा.
मध आहे ना ती. बांधता माशा का हे केला मी.
हा दादा बोलतो हे हे ह्यालाच पकड आहे ना, ह्याची पकडीची भाजी वगैरे बनवतात ना.
हो. काय काय लोक जाळतात माशा वगैरे, त्यांना मारतात.
हा
आम्ही न जाळता मा हे केला काढला.
दादा दादा बोलतो की काय काय लोकांना असतात ना ते
इकडे मध आहे रे.
अजून मध्ये आहे बघा, काय काय लोक आहेत ना ती धूर बीर करून वगैरे हे करतात, पण दादा बोलतो मी बिना धूर ज जालता वगैरे सगळे काढलेले आहे ही मध.
काठी चुपायची नाही.
मस्त लागतो गोड.
काय घेऊन ये
तर मित्रांनो ही ओरिजिनल मध आहे. बाईक खाऊन टाकू जरा. हो बघा
त्या त्याला स्मिथला दे जरा.
गोड आहे ना.
त्यांना
भाऊ डुप्लिकेट
भाई वाटणे घालतोय. ए स्वरूप ये, गोड खाय भाई तोंडाला स्वरूपच्या.
स्वरूप धर.
फक्त हे लाव, मध लाव.
धर रे.
मुंबईला जाऊ विकायला आणतात ना, डुप्लिकेट असते.
हे मधले डुप्लिकेट शंभर
कसा आहे कसा आहे धर.
या काय गोड आहे.
साहिल धर.
मित्रांनो एक मधमाशीचा पोळा आम्ही काढलेला आहे आणि आता त्यामध्ये जवळ चांगले चांगले चांगला मध भेटले आहे आम्हाला, पकडसुद्धा भेटलेले आहे. तर आता दुसरा पोळा इथे आहे समोर इथे, तो मधमाशीचा पोळा आपण काढायला चाललो आहे. तर आता बघूया तो कशा प्रकारे काढतो आणि त्यामध्ये आपल्याला किती मध मिळते ते आपण बघूया पुढे जाऊन लवकरच. तर इथे मध आहे, बघूया.
त्याचे दुसरा मधमाशीचा पोळा काढायला चाललोय. बघूया आपण त्याचं पहिलं झूम शॉट झूम सीन घेऊया त्या मधमाशीच्या पोळ्याचा. दाखव बंटी. हा
हा कोणता आहे?
दाखव दाखव.
उडवलाय तो. अहो
कोण का नाही रे. हा मित्र दिसतोय तुम्हाला.
दुसराच काहीतरी आहे.
हा बघा, ते काट्यामध्ये आला हा.
हा काय वेगळाच आहे.
हम्म, वेगळाच नाही, मोठा आहे, लय मोठा आहे.
हा, म- मोठा आहे तो. लय आतमध्ये पण नाही भेटणार.
हम्म. हा काळा नाही मिळणार मित्रांनो, कारण हा खूप आतमध्ये आहे, निंगडुमामध्ये आहे. ही निवडुंग आहेत. लय आतमध्ये, हा काळा नाही मिळणार. ह्या खूप आतमध्ये आहे.
मध पण नाही भेटत.
तर मित्रांनो आम्ही इकडचा सेकंडवाला पोळा जो काढायला गेलो होतो ना, खूप निवडुंगामध्ये पोळा होता, त्यामुळे तो काढता आम्हाला आला नाही.
साला जोरात पाय घासला ना.
त्यामुळे आता आम्ही ते बघतोय अजून एक खाली मधमाशीचा पोळा आहे, तो जवळ जर असेल तर आपण काढूया, नाहीतर मग सोडून देऊया मग.
हाय जवळ आहे पॅन्टा.
तर आता खाली चाललोय. बघा हे आमचं घर आहे समोरचं, आणि हे आमचं जुनं घर आहे. हे सगळी परिवार एकत्र राहायची त्यावेळेस. आणि सगळी बघा हे सगळी भाई सगळ्यांना आता मध वाचत सुटला आहे टेस्ट करण्यासाठी. हे घे मध अंजू, मध घे.
बाबाला बाबान काय खाल्ला नाही.
हा काही आणि तो संपूर्ण पुरा.
बाबून खाल्ला नाही.
हे काय सगळ्यांना दिली
भाईच खात चाललंय. मी म्हणतो भाई वाटतोय, भाईच खातोय.
हे काय लावायचं सुया मध मधमाशी चावलेला.
जरा.
हा तर आम्ही खाली चाललोय, बघूया.
दोन्ही पण बघ.
दादा
बघा बघा एक आणि हा बघ, एवढा बघ.
कुठं आहे? इथं दोन आहेत, बघू. थांब हात काढ. तर मित्रांनो हा बघा इथे एक आहे, हा निघेल आता आरामात. हा एक आहे इथे जमलं.
हा निघेल कुवल आरामात.
हा बघा थांबे.
आज आलो नका.
आणि अजून एक कुठे आहे बंटी?
अण्णा काढू
अजून कुठे आहे?
हा म्हणू का
हबा
हा बारका आहे, हा काढून काय फायदा नाही दादा.
गाडी अण्णा चांगला आहे.
काढूया ना.
बारकं कुठं आहे?
ओके, दादाने आता बहुतेक सुरुवात केली काढण्यासाठी.
नाही मध आहे जा. ये वाटी डोक्यावर उचलून
घाबरू नका.
दे इकडे दे.
दादा आता गेला आहे, दादा आता गेला. कोयती मारली पटकन काढी बघा.
तो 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 तो
टोफान आम्ही कॅमेरामन आहोत.
दादा दादा काढला नाही दादा, एकच मला खाव.
काहीतरी वरण भात नाही ना रे?
नाही, तेच म्हणाला काढून टाका.
हा नाही म्हणू दे.
मग हा चालू त्या.
तेच बोललो तू कुठं अजून काय मधून हे बघा गोला, बघा गोला.
मध भरपूर आहे या मधामध्ये. या या मधमाशीमध्ये, मधमाशीच्या पोळ्यामध्ये मध भरपूर आहे असं बोलतायत. आणि दादाने आमच्या काढला आहे शपथ, एक नंबर दादा.
ला होय होय
ओय ओय ऐ शपथ, एक नंबर भारी मध काढला. हा बघा मित्रांनो, बघू शकता तुम्ही. आहे मध थोडी आहे पण कमी आहे जरा.
मग
अजून जरा लवकर काढला असता दहा बारा दिवस अजून मस्त झाला असता.
काढली नाही बघ.
हे भरपूर मध आहे, चला तिकडे घेऊन चला. आणि हा आता दुसरा मधमाशीचा दुसरा
हा एक काढायचा का?
बारका काढ.
मधमाशीचा पोळा आम्ही काढलेला आहे. हा बघा मित्रांनो. नाही हाय
हे काढी चल.
मग बघा मग.
बा हाय असं दादा कोयते, हा कोयते काप जरा.
आई शपथ, एवढा मोठा
कोण आहे हा खा हा खालचा कोयते काप.
हे पकड इकडं.
ए म्हणजे सरळ कर हाबू, खालचा त्याला कोयते काप.
बस.
थांबा, आपण काप एक.
उई.
अरे कसा कापला दादा तू?
तर मित्रांनो हे बघ,
काय भरपूर आहे का?
बघ
जर कसं धर धर.
कापा घेतले का? अरे मोठी होती दादा,
मी तुम्हाला बोललो,
भारी काढला रे.
ह्या खायला ह्याला काहीच नाही झालं बाई.
त्याच्यात पण भरपूर होता, त्याच्यात पण भरपूरच असेल, मी शंभर टक्के सांगतो.
हा
थांब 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 थांब, हा होत्या आधी
नाही तो तो
काढू त्याला, काढू तोपर्यंत तुला.
मार काय.
त्यात मग लय भेटले रे.
तिकडून पण आहे.
थांब
हा इधर करू
पप्पी साप गेले हाताला लय आहे तुझी. किती आता काढतो मी.
सोडू.
थांब थांब, लय अजून त्याला.
दे बंटी अब्बू बाबा काय हा कर
टाकू इथं.
थोडा
अण्णा धरतोय ना.
स्टॉप कर.
बाबा अशी बोटू लाव, बोटू लाव. आवाज
इकडे लग्न आहे, लग्नाची पारंपरिक गीतं जी असतात ना आपल्या कोकणी पद्धतीची. तर मित्रांनो आता दोन आमचे मधमाशीचे पोळ्यांचे प्लॅन काढून म्हणजे सक्सेसफुल झालेले आहेत. आता तिसरा काढतो, तिसरा पण अगदी बाजूलाच आहे तिथंच. बघूया, तो छोटा आहे पण त्यामध्ये किती मध भेटते ते आपल्याला बघूया.
आणि आता तिसरा डोक्यावरती टावेल घ्यायला लागतं मित्रांनो.
हा तिसरा आहे. हा चौथा, म्हणजे तिसरा आम्ही नाही काढला.
तिसरा काढला नाही, हा चौथा आहे दादा म्हणतोय. हा छोटासा आहे पण बघूया किती मध भेटते.
त्याला भरून घ्यायचं तुम्हाला.
हो बाप्पा, ती फान ओढायला लागली तुम्ही.
कुठून जातोय?
आणि हाबूला वाट हा पण हुशार झाला आहे. हाबू पण सक्सेस. हाबूला वाटतं की मी पण ह्याचा पोळा काढून वाटतं हाबूला.
मी माझे काढायचे प्रयत्न.
हे बघा दादा, दादा मासे हाकलतोय. हा या दादा, ह्याला सुद्धा भरपूर आहेत. हा हिशोब हा भारी आहे हा दादा, हा भारी आहे.
भूक
हा जो मित्र मधमाशीचा पोळा छोटा आहे पण मस्त अगदी आताच नुसता कवळा कवळा एकदम आहे बसलेला आहे.
पहिले कडा घेऊन ये.
दादा आता वरून फांदी तोडणार.
ठीक आहे.
बाबू नको आणतो, तिकडेच ठेव. बघा मित्रांनो एकदम एकदम थांब. बघा मित्रांनो अगदी कोण तोड.
तेवढं इथं
हां त्यांनी माझा थांब थांब मला झालं. तर मित्रांनो हा बघा आत्ताच कवळा कवळा बसला होता. हा बघा त्यामध्ये सुद्धा मध आहे थोडेफार. हे बघा, हे बघा तसा भाई तिकडे काढील मध.
काठी काय?
काय का नाही वाटतं.
बघ आहे,
हाय, तो मध्ये आहे.
पकड
कावला आहे, कावला आहे.
पकड आहे थोडेफार आहे, थोडीफार मध्ये ह्यात सुद्धा आहे.
सर चिकटवून ठेवू जा.
आणि पकड एकदम बंटी बाजूला.
ठीक आहे.
एवढे लवकर
पिट्या याच्यात पिट्या
आणि पकड पकड एकदम कोवळी कोवळी आहे. हा भाई हा खायचा असतो डायरेक्ट ना. बंटी बंटी बघू हाबू. आणि हाबूच्या हातात आहे ना हे बघा एकदम एकदम ह्याला पिट्ट्या बोलतो येलो कलरचा.
कडू आहे, कडू खायचं कडू आहे.
आपण खाऊया जरा, असा टेस्ट करूया. हम्म
कुठला पण मसाला तुला आतमध्ये काहीतरी पिवळं पिवळं केलं.
हा मस्त खायला नको.
हम्म हम्म दादा खाऊन दाखवू आपला. हा ह्याला पिट्या बोलतात ना, पिट्या बोलतात.
हा हा कावळा मस्त आहे.
खाऊन दाखव बघा,
पण दुसरा कुठला आहे?
मस्त गोड लागतो.
अजून एक उंबराव म्हणतात कुठला तरी.
तर मित्रांनो तीन आम्ही तीन मधमाशीचे पोळे काढले, त्यामध्ये हे एवढी मध आम्हाला भेटली. आणि हे म्हणजे डबल खाल्ली, बरोबर आहे.
याच्या डबल आम्ही खाल्ले हो.
हे बघा, आणि ही पूर्ण ओरिजिनल मध आहे मित्रांनो, त्यामध्ये कोणती भेसळ नाही, हे गावचं मध आहे अगदी.
उंबर कुठे आहे हो? उंबर,
ओरिजिनल.
तर मित्रांनो हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनल जर नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा.
उंबर कुठे आहे हो?
धन्यवाद.
उंबराव एक आहे.